पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या रेनगर कुंभारी येथील पंधरा हजार घरकुलांच्या लोकार्पण सोहळ्यानिमित्त या दौऱ्यात अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलिसांनी शुक्रवारी काँग्रेससह विविध पक्ष, सामाजिक कार्यकर्त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले. दौरा आटोपल्यानंतर त्यांना सोडण्यात आले. दरम्यान प्रकाराचा राजकीय मंडळींनी निषेध व्यक्त केला. शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सोलापूर दौऱ्यात केंद्राचा व राज्य शासनाचा संपूर्ण ताफा शहरात होता. पोलीस महासंचालकांसह केंद्राचा व राज्याचा पोलीस प्रशासनाचाही बंदोबस्त ठेवून प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून होता. पोलीस प्रशासनानेही प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत राजकीय तसेच अन्य क्षेत्रातील कार्यकर्त्यांवर नजर ठेवून त्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले. युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष गणेश डोंगरे यांच्या निवासस्थानासमोर बंदोबस्त ठेवला होता. तर विजापूर नाका पोलीस ठाण्यात काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते रवी मोहिते, सकलेश बाबुळगावकर, प्रहार संघटनेचे अजित कुलकर्णी यांना पोलिसांनी नजरकैदेत ठेवले होते. दरम्यान पोलिसांच्या या कृत्याबद्दल वरील मंडळींनी निषेध व्यक्त केला.